हा
व्हिडिओ चालू केला आणि आता आता मी बोलणार नाही, कारण की ते व्हिडिओ टाकताना न्यूट नाही करत.
मुद्दामून उकसवतायत बोलायला.
ए, तू आहे ना उगाच काय पण बोलू नको.
काय बोललो मी?
अरे भूताला गाडी नाही चालत आहे पुढे. ए, आपली गाडी किती गई?
अरे ढकलेल.
हे जर इकडे गाडी बंद झाली तर
घाबरा ना.
ए रेंज आहे का बघ मोबाईलवर.
बंद झाली तर मग एवढे जण आहेत ना, धक्का मारत घेऊन जायचं.
काका तर फास्ट वाले आहेत.
काकाने ठुसकीमध्ये गाडी सरळ एंडला.
आरामात.
हा, इथेच इथेच दगड झाप दगड पडलेले मामा. आणि आम्ही आम्ही तिकडे कुठे गेलेलो तेव्हा कादंबरी?
बाहेर आज जायची हिंमत आहे का थोडं पावसाळ्यामध्ये? अरे आपण इकडे आलेलो त्या कोलाडला.
कोलाडला गेलेलो. कोलाडला गेलो.
माय गॉड,
माहिती आहे.
मिनी आता तर मिनी
रात्री विचार करा, बारा साडेबारा घेऊन गेलेस काय होत ते. आणि काय दगड पडलेली, कोणच नव्हतं रस्त्यात.
दगड दगड पडलेली रस्त्यामध्ये. नाही, मी सांगते रात्री.
मिड पावसाळ्याचं होतं ते, गणपतीच्या सीझन.
हा, रात्री आणायचं.
हा, इथे बघा ना, इथे बघा.
आ जाओ इधर,
इधर से
इधर से भी देखो ना, इधर से कुछ नहीं, इधर से सिर्फ अंडा गुंडा आएगा, इधर से डायरेक्ट भगवान दिखेगा.
इधर इधर से बस दगड़ आएगा, इधर से बहुत कुछ आएगा. नर स्वर्ग के द्वार खुल जाएंगे.
घाट सुरू होत आहे.
सावधान, घाट सुरू होता. मग पाठी काय होतं?
काच काच ओपन करायची का?
करा ना, आमची ओपनच आहे. मला तिथे
मामा, मी असं थोडस बाहेर जाऊन व्हिडिओ काढू, थोडस बाहेर जाऊन काढू.
इथे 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 नको.
मंकी फोन घेऊन गेला, मग बोलायचं कळायचं मग
हा, ठीक आहे.
बाबू चाल.
बघत पण नाही आता, लक्षावर नाही, मी पडली असते.
त्याला काय ना फरक पडत आहे, तो नुसता बसून आहे आपल्या गाडीत बस. इनविजिबल सर.
मंकी आला ना, मला सगळ्यांनी सांगा पटकन करते.
आला आला असं
वा, मस्त येते व्हिडिओ. का तुमच्या इथे नसताना माझा येते.
काका बघ मार काढून काय.
तुम्ही बाहेर काढू नका.
My God guys, so horrible.
हिंमत कशाला बसली गाडी कोणाची तरी ऑटोमॅटिक चालत नाही.
गाडी.
सावधान. हे मामा हळू चालव रे.
लय चढ होता ते, थांबला असतं ना परत पहिला गेअर.
खालीच पडलं, खालीच गेलं असतं म्हणजे रिव्हर्स मध्ये. ए इकडनं मस्त ना.
अरे एकदा पिकअप सोडलं ना लय स्लो होत्या गाडी.
पण रात्रीची इथे खूप भीती वाटणार,
हो.
कारण वळण आहेत ना खूप आणि दिसणार नाही काय. मला बाहेर जावं असं वाटतंय, पण मला माकडाची भीती वाटते.
फोन नेला तर चालेल, मला नेलं तर
<laughs>
म्हणून मी जात
अरे त्यांना वाटेल अरे ये तो अपना ही है. ए जाऊ नको बाय.
नाही जाते. काका आतमध्ये. बापरे, बाहेर मस्त वाटतंय.
काय झालं?
झाड लागतंय.
बाबू मी तुला पकडते.
कोण आहे पकडायला?
टी शर्ट फाटून हातात येईल तर कपडा हे जाईल.
काकी नो काकी,
काकी मी तर पकडलेलं आहे. काका काय
शिंगे चिंगो सारखं बघणार त्या गाडीत कोणीच नाही असं वाकून, आहे की नाही?
मला बघत असतील ते लोक ओरड.
बाबू.
मगाशी बघितलं दोन गाड्यामध्ये चौघ सगळेजण
हो
हा
खिडक्यामध्ये बसलेले.
हो.
का काका?
काका त्यांचा प्रेझेन्स आहे ते सांगतायत. काका
पण असा टर्न घेतलेला फोन मध्ये नाही दिसत आहे मला.
बाहेर काढायचं बघा, फाटे वगैरे लागतील तोंडाला.
हो, मी वागते.
माय गॉड, इथे डॅम्प आहे, डॅम्प आहे वाटतं.
आलं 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 आलं.
तेच इथे इथे सगळे आहेत. मस्त मस्त.
पोचलो.
स्कूल बस आली. हा, इथे खाली इथून नाही बघ, तिथे चालून खाली जायचं.
इथे खाली आहे. खाली जायचं.
हा, असं नंतर येणार.
चला नंतर.
नाही नाही.
ओके, नंतर येणार.
हम्म.
हो, नंतर येणार.